जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्ष, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं नियमित पाणी तपासणीसाठी जिल्हास्तरीय पाणी गुणवत्ता सनियंत्रण समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात आयोजित बैठकीसाठी गटविकास अधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी, वरिष्ठ भूवैज्ञानिक, विभागीय प्रयोगशाळेतील कर्मचारी यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी तालुक्यातील पिण्याच्या पाण्याची आणि मान्सूनपूर्व शिल्लक असलेल्या जैविक रासायनिक तपासणी तत्काळ करून घेऊन केंद्र शासनाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन करावीत. यामध्ये दूषित पाणी नमुने आढळल्यास तत्काळ कारवाई करणं तसेच गावातील सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची, शाळा, अंगणवाडी, घरगुती नळ कनेक्शनद्वारे मिळणाऱ्या पाण्याची तपासणी FT किटद्वारे नियमित करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी दिल्या. पाणी गुणवत्ता सल्लागार अलकानंदा पवार यांनी पाणी गुणवत्ताबद्दल जागृती केली. कार्यशाळेला सर्व गटविकास अधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी, वरिष्ठ भूवैज्ञानिक, विभागीय प्रयोगशाळेतील कर्मचारी तसेच जिल्हा कक्षातील तज्ज्ञ सल्लागार उपस्थित होते. Bureau report, AIN news, Sambhajinagar.